नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 24/8/2024 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र इस्लापूर येथे जे की 20 ते 30 वर्षापूर्वी येथे गर्भपिशवीचे ऑपरेशन पहिले करत होते आणि बाळातपणही इथं आरोग्य केंद्रामध्ये होत होतं. परंतु त्यानंतर आज एक नवीनच इतिहास म्हणा किंवा नवीनच काळ आला. त्यामध्ये 23 महिलेचं गर्भपिशवीचे ऑपरेशन सर्जन डॉक्टरने केले आणि त्यानंतर एका मातेचं बाळातपण हे सिजर न होता चांगल्या प्रकारे ते करण्यात आलं. त्यामध्ये यशस्वीपणा आणि इथं मिळाला आहे आणि या सर्व या समोरील क्लिपमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ऑपरेशनवाले बाया आहेत ना सर्व? आज सुरुवात झाली आहे की नाही इस्लापूरमध्ये?
आज सुरुवात झाली, डिलिव्हरी पण झाली काल.
बरोबर. डिलिव्हरी डिलिव्हरी किती झाली?
लय सुरुवात झाली काल. एक झाली काल.
काल झाली?
सुरुवात झाली म्हणजे आज.
बिगर सीझरचं?
बिगर नॉर्मल.
नॉर्मल झाली आहे की नाही? आणि आता हे ऑपरेशन किती लोकांचं?
ऑपरेशन 23 माताचं.
23, पण चांगलं झाली एकदम?
एकदम सुरक्षित.
काहीच फेल नाही झालं है ना? वा, छान गोष्ट. इस्लापूरमध्ये जे पहिल्यांदाच डिलिव्हरी करण्यात आली आहे. आणि मॅडम, तुमचं नाव सांगा. हां, तुम्हीच हे स्वतः केली ना?
हो.
एकदम डिलिव्हरी नॉर्मल झाली ना?
नॉर्मल झाली.
कसं बाई, तुला एकदम चांगलं वाटेल ना? काही प्रॉब्लेम वगैरे काही नाही आलं? तर आता जे समजा की इथं डिलिव्हरी वगैरे होत नव्हते इथं, हो, बाहेर आपल्याला हिमायतनगर किंवा नांदेडला अशा जागी जात होते. गेल्यामुळं तुमची परेशानी होत होती की नाही? बरं, आता हिचे घरच्या घरी इथं डिलिव्हरी झाली समजा, तुम्हाला पैसे वगैरे काही लागले का?
नाही, नाही.
काहीच नाही लागले ना? म्हणजे फ्रीमध्ये एकदम झाली.
एकदम.
बरं, इथं जे तुला वातावरण कसं वाटलं बाई? छान वाटलं, म्हणजे झोपण्यासाठी सर्व व्यवस्था आणि तुला काही अडचण वगैरे काही नाही आली? मग या जे चांगलं झाल्यामुळं आता जे तुझ्या मैत्रीण असेल, बहिणी असेल किंवा पाहुणे वगैरे असेल, त्यांना तू काय संदेश देणार? हां, त्याच्यामुळे तुम्ही इथे या म्हणणार असं आहे की नाही? जे की लोक खाजगीकरणामध्ये चालले समजा सरासरी, त्यांनी जावं की नाही जावं? नाही जावं, आहे की नाही? हां, कारण की जे गरीब लोक आता समजा.
ह्या डिलिव्हरीला उद्या 4-5 हजार रुपये घेऊन सोडला असता.
हो ना, हो ना, हो ना. हां हां, पण तुम्ही एकही रुपया
हा, गरीबाचं होत असेल तर काय करायचं?
हो, हां हां
आम्ही शासकीयमध्येच डिलिव्हरी करतो.
हां हां हां
आम्ही म्हणजे प्रायव्हेटला जातच नाही.
बरोबर, पण कसे
RH ला डिलिव्हरी, इथून RH ला आम्ही.
इथंच झाली आता.
आम्ही म्हणून मी म्हणलं जाऊ नाही म्हणलो, आम्ही वापस आले आणि इथं ऍडमिट केलं.
बरोबर. नाही, आता कसं प्रायव्हेटमध्ये कसं झालं असतं तुम्हाला माहिती आहे का? त्यांनी कसं करतात, झालं तर ठीक आहे, नसेल तर तुमच्या सरकारीमध्ये फेकून देतात.
हो, आम्ही होता होईल तोपर्यंत प्रयत्न करतो.
नाही नाही, होता होतपर्यंत.
शेवटच्या पर्यंत आपल्याकडे होतच नाही डिलिव्हरी असं लक्षात आल्यानंतर लगेच रेफर करतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, तुम्ही जे इथं डिलिव्हरी इस्लापूर सर्कलमध्ये म्हणजे या दवाखान्यात केली आहे, खरंच तुमचा अभिमान जेवढा आम्ही सर्व सर्कलमधील मानाल तेवढं कमीच आहे, कमीच आहे. कारण हे समस्या खूप मोठी आहे. कारण ती ज्या माया बहिणीच्या ज्या समस्या आता ही लई परेशानी होती, मला बी माहिती आहे. आणि हो.
रात्र दिवस जायचं आम्ही जेव्हा हिमायतनगरला जातो त्याला लई परेशानी व्हायची. असं वाटायचं की घर सोडून दुसरीकडे चाललो काय.
पाणी असते खाली पुलाखाली, त्याच्यामुळे ते वाहन बी प्रवास करू शकत नाही ना.
लई त्रास.
हा, म्हणजे बाहेर गावच्या जे येणार आहेत समजा लोक इथं, हां, हे इथे चांगलेलं आहे.
नाही, सोयीस्कर झालं आता.
बरं, आणि शासनानं मॅडम मला काय वाटते की आणि शासनाने इथं काय योजना करावं आणि काही असेल का, आहेत का काही योजना की?
आता तर बघण्यामध्ये पूर्ण सुविधा आहेत.
आहेत का? हां.
यांना कुठलीच अडचण आली नाही, सगळं व्यवस्थित म्हणजे इन्स्ट्रुमेंट सगळं सगळं व्यवस्थित होतं.
बरं.
पाण्याची व्यवस्था झाली, राहण्याची, जेवणाची. आता ह्यांना 3 वेळचा डब्बा पण आहे वाटायला सकाळ संध्याकाळ.
हां हां आहे का? सकाळ संध्याकाळ दुपार 3 टाईमचा?
72 तासापर्यंत डिलिव्हरी ठेवून आहे इथं.
हां हां.
त्यांना डिस्चार्ज
दिवस ठेवायचे.
बरं, 3 दिवस ठेवायची बी व्यवस्था. आणि याच्यासोबत म्हणजे किती माणसं ठेवावं लागेल इथं जो?
मला वाटते बहुतेक नाही, सोबत राहायला ते त्यांच्या मनावर आहे.
तिच्या मनावर?
हा, नाही नाही, त्यांच्या नातेवाईकाच्या मनावर आहे. एखाद्या वेळेस कशी होते, एखादी डिलिव्हरी येते, दोघं नवरा बायकोच येतात. मग ते एखादं सासर माहेर ते त्यांचा प्रॉब्लेम असू शकते. पण आता हिला सहानुभूती होऊन येण्याची जवळच बाई
रुग्णासोबत तर एकच असते.
हा हा
आम्ही डिलिव्हरी मध्ये एकही बाई घेत नाही यांची.
बरं बरोबर.
आमचा स्टॉप असते.
नाही नाही, डिलिव्हरीमध्ये असते, परंतु डिलिव्हरी झाल्याच्या नंतर जे लेकरं सांभाळ वगैरे थोडंफार अडचण आहे ना.
लहान असल्यामुळे तिला तेवढं माहिती नसते.
सहसा तिची आई असते सोबत, डिलिव्हरीची आई असते सोबत.
बरं बरं बरोबर. आणि तसे त्यांना काही अडचण येत नाही, तुम्हाला काही अडचण वगैरे नाही आली?
बाहेरचं काहीच लागलं नाही, कुठलं मेडिसिन बाहेर आणायला लागलं नाही, आमच्याकडचं सगळं मेडिसिन होतं ते.
बरोबर. ही अशा जे डिलिव्हरी बायासाठी जे रूम आहेत स्पेशल स्पेशल, हे छान रूम आहे.
हे तरी
तर हे पंखा वगैरे, हा पंखा वगैरे सर्व तुम्ही फॅसिलिटी देत आहे, मोबाईल चार्जेस वगैरे सर्व काय आहे. अशा किती रूम आहेत समजा सरासरी?
डिलिव्हरी बॉय हे तरी वार्ड आहे.
हां हां.
इथं लेकराला डिलिव्हरी झाल्याबरोबर एक 2-4 तास ठेवतो, नंतर इकडे वार्ड.
तिकडे वार्डमध्ये ठेवता तुम्ही, आहे की नाही?
10-20 डिलिव्हरी झाल्या तरी तिथं ऍडजस्ट होऊ शकतात.
बरोबर.
आता डिलिव्हरी झाल्याबरोबर तिकडे आहे.
40 तास आहे
बरं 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 बरं.
चांगल्या प्रकारे सुविधा झाली आता दवाखान्याची. बाहेर न्यायची काही गरज नाही. 2-2 दिवसाचा वेळ पण वाचला.
नाही नाही, खरंच खूपच छान गोष्ट आहे.
मातेकडे मला लक्ष देणं गरजेचं आहे ना, लई चांगलं झालं. दवाखान्यात जा,
आणि इथं कसं जवळ झालं म्हणजे काही तेवढं हे नाही. हिमायतनगर म्हणलं तर खूप हे वाटत होतं.
कोणाचं ऑपरेशन झालं? तुमच्या पत्नीचं? हा, चांगलं झालं का ऑपरेशन? चांगलं झालं ना? काही प्रॉब्लेम वगैरे काही नाही आले? सर्व चांगलं. होय माय, चांगलं झालं का ऑपरेशन सर्वच आहे की नाही? बरं, आता इथं ऑपरेशनचं जिथं व्यवस्था झाली आहे त्याबद्दल चांगलीच गोष्ट आहे की. तुम्ही हा कोण्या गावाचे?
आम्ही परोटीचे.
परोटीचे आहे की नाही? जर इथं ऑपरेशनची जर व्यवस्था नसना गेली असते तर तुम्हाला कुठं जावं लागत होतं?
आम्हाला शिवनी, हिमायतनगर, नसता जलधरा.
हां हां असं जावं लागत होतं. पण तिथं जाते वेळेस तुम्हाला अडचणी खूप येत होत्या.
हो.
आहे की नाही?
येत होत्या.
जाण्या येण्यामध्ये किंवा पूर
येण्यामध्ये अडचण येत होत्या.
हां हां त्याच्यामुळं इथं जवळच्या जवळ जे झालं ते चांगलं झालं.
हो.
आता इथं दोन्ही व्यवस्था झाली, इथं ऑपरेशनची व्यवस्था झाली आणि डिलिव्हरीची व्यवस्था झाली.
व्यवस्था झाली.
आहे की नाही?
झाली, हो.
नाहीतर डिलिव्हरी करायसाठी तुम्हाला नांदेडला वगैरे आहे की नाही?
नांदेडला जाणार.
बरं, आणि दुसरा मुद्दा की तुम्हाला खाजगीमध्ये पेक्षा की इथं चांगलं वाटेल की?
हे चांगलं वाटायला ना.
हां.
हो, गव्हर्नमेंट तर चांगलं राहणार.
म्हणजे काय इथं हां हां
खाजगीवाले तर पैसे घेणार की. हा, येतं नाही की सुविधा आहे, चांगली आहे ना आम्हाला.
हां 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 म्हणून तुम्हाला इथं चांगलं वाटायला की नाही?
हो. चांगलं वाटलं.
आणि खाजगीमध्ये सरासरी मग
हा, 40-50 हजार रुपये घेत होते ते.
हां असं आहे, आहे की नाही?
हो. हो.
मग हे 40-50 हजार रुपये टायमावर तुमच्यावर राहत होते का?
कशाच राहत होते? शेतकऱ्या माणसाजवळ कशाचं पैसे?
मग त्यामुळं मग लास्टला काय होत होतं, ते कर नाही तर वाच असं काहीतरी आहे ना?
असंच होय.
हां हां देवाच्या भरवशावर करत होते.
हो. देवाच्या भरोश्यावर.
कसं वाटलं? तुमचे कोण आहे भाऊ?
बायको.
हां, कसं काय वाटेल?
चांगलं.
चांगलं झालं ना? नाही तर कोण आहे गावची वा?
परोटी.
परोटीचीच वा. एकदम चांगलं झालं ना?
एकदम चांगलं.
आणि काय शासनाने आणि काय भूमिका घ्या, काय आणि काय व्यवस्था करा असं काही वाटते का तुम्हाला?
व्यवस्था एवढं पण झालं तर फार चांगलं झालं आमच्यासाठी, म्हणजे का डिलिव्हरीसाठी किंवा आपल्या याच्यासाठी.
हां, ऑपरेशनसाठी.
फार अडचण येत होती ना आम्हाला.
हां हां
आता जवळ झालं म्हणून काही नाही.
बरोबर.
पोरं वगैरे किंवा आपले काय आई वडील जे पाहुणे रावणे येतात ना, मग येऊन जाते.
शिवाय लेकरू तुमचं दाखव. झोपलं आहे की नाही?
झोपले.
हां. आता हे लेक लहान तुमच्या मुलाचा मुलगा जो लहान इथं झोका देता, आता इथं हे बाहेर पाण्याचं वातावरण आहे, हे सर्व वातावरण आहे, यासाठी तुम्हाला रूम वगैरे जर भेटले असतं कसं झालं असतं काका?
रूम भेटली असेल तर चांगलं झालं असतं.
हां.
येतं नाही का आम्हाला सुविधा, हे पोराचे राहायचं सुविधा बरोबर नाहीत आम्हाला.
हां.
हे नाही की वारा आले, पाणीमुळं समजा नाही की पोरं बिमार पडतात.
हां.
लहान मुले बिमार पडतात येथून.
हां हां
यामुळं त्या जरा रुमा राहिली असेल तर बरं राहत होतं आम्हाला.
रूमा झाल्या असतं बरं आहे की नाही?
हो.
बरं, हे दवाखाना 4 कोटीचा आहे म्हणून असं समजलं, परंतु काय यांनी बांधकाम केलं असं वाटत नाही का तुम्हाला? 4 कोटीचं वाटते का?
तेवढं आम्हाला तर तेवढं तर काय वाटत नाही, पण काय आहे की ते आता.
हां, बरं, सरकारनं या हां, सरकारनं तुम्हाला रूम या लहान लेकराला बाहेर हे करण्यापेक्षा रूम दिला तर चांगलं.
शासनवाल्याला. मधात रूम दिली असेल तर बरं होतं.
हां, तब्येत वगैरे.
हा, तब्येत वगैरे पोरायला चांगलं असते.
बरं, बरं, बरं.
पोरायची तकलीफ आहे.
हो ना, तकलीफ. बरं झालं माय? चांगलं झालं ना? कोण्या गावची वास? नंदगावची होय. आता जे नंदगावचे आता लोक ऑपरेशनवाले असेल किंवा डिलिव्हरीचे, ते बाई इकडे पाठवतोस की माय? हा, बरं, बरं. चांगलं केलं ऑपरेशन डॉक्टर साहेबानं. फक्त आता हे पाणी वगैरे आले, तुम्हाला रूमा वगैरे फायदा असं वाटायला आहे की नाही? हे बाहेर तुम्ही फिरवायला वाटायला पाळणा आहे की नाही? हां, रूमा वगैरे पाहिजे आहे की नाही? बरं, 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 बरं. खाण्यापिण्याची व्यवस्था आहे की इथं? खाण्याची व्यवस्था? हां, हिमायतनगरला आहे. इथं जेवायची व्यवस्था नाही दिली का? अरे मग हा, म्हणजे सोबत राहणाऱ्या बाईचे
सोबत राहणाऱ्या बाईचे, पेशंटची.
जेवायला इथं जेवायला फायदा अशी तुमची इच्छा आहे, आहे की नाही? मग माय तो आता डबा कुठून आणली आहे? हां, असं आले का? बरं, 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 बरं. आणि त्या हिमायतनगरला आहे. हिमायतनगर कसं काय माहिती आहे तुम्हाला आहे म्हणून? गेलत्या? काय काय जेवायला देतील त्यांनी? वरण, भात, भाजी, चपाती. किती, दोन टाइम की?
दोन टाइम दिली.
आणि मध्ये हां, एक टाइम चाय.
टाइम चहा देतात.
त्या डिलिव्हरी बाईला दिले की त्याच्यासोबतचीला?
नाही, नाही, डिलिव्हर बाईला, सोबतच्या बाईला नाही.
सोबतच्या बाईला नाही, डिलिव्हरी बाईलाच आहे. आणि ऑपरेशन करते बाईला?
आता आपण गेलोच नाही त्याच्यात.
बरं, बरं. फक्त डिलिव्हरी जे झाली समजा बाई आहे, तिला आहे. मग इथं नाही का?
इथं नाही.
तुमची हां, माहीत नाही तुम्हाला.
आम्ही आणलोच नाही ना इथं. माहिती नाही.
बरं, बरं, ठीक आहे. इथं माहीत, तुम्ही आणल्या नाही म्हणून माहीत नाही. हां, मला म्हणले त्यांनी हात बा म्हणे. ए बाई, पाणी इकडे तुम्हाला पाण्याच्या हे लागाल्या, तर तुम्हाला रूमा वगैरे उभा टाकण्यासाठी पाहिजेत की नाही? हां, मधामध्ये रूमा वगैरे भेटना गेल्या का?
आता नाही, त्याला झोपायला आता लेकरं घेऊन बाहेर झोपायला लागायला.
बाहेर उभा टाकायला आहे की नाही? लेकरं लढाले. होय बाबा, लेकरं लढाले. हां.
इथे ऑपरेशन करण्यासाठी असलेले डॉक्टर संतोष अगरवाड, सर्जन व जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख, डॉक्टर शिंदेसाहेब, PSO Gaikwad साहेब, अशा सर्व स्टाफ या सर्वांनी इथे सहभाग घेतला होता. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम. जय हिंद.